नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण होळी स्पेशल पुरण पोळी बनवणार आहोत. अतिशय झटपट आणि सोपी पद्धत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी आपण एक बाउल डाळ घेतलेली आहे. ही हरभऱ्याची डाळ स्वच्छ पाण्याने आपल्याला अगोदर दोन वेळा धुवून घ्यायची आहे. छान अशी मी दोन वेळा धुवून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला ही डाळ जी आहे ती भिजत घालायची आहे. डाळ भिजत ठेवल्यामुळे अगदी पटकन शिजते. आता याच्यामध्ये भिजण्यासाठी मी कोमट पाणी घातलेलं आहे, म्हणजेच गरम पाणी घालायचं आहे. त्यामुळे डाळ जी आहे ती आपली अगदी पटकन भिजते. एक तास जरी डाळ ठेवली तरी छान अशी भिजते. त्यासाठी आपल्याला कोमट पाणी किंवा गरम पाणी वापरायचं आहे. आता एक तासानंतर आपण डाळ पाहूयात. तर डाळ ही हाताने सहज तुटते, म्हणजे अगदी मस्त अशी ही डाळ आपली भिजलेली आहे. अशा पद्धतीनेच ती भिजायला हवी, म्हणजे पटकन शिजते. आता आपण कुकरच्या डब्यामध्ये ही डाळ काढूया. मला कुकरच्या डब्यामध्ये मी शिजवून घेणार आहे. कुकर थोडासा मोठा असल्यामुळे, जर छोटा असेल तर तुम्ही डायरेक्टली कुकरमध्ये शिजवू शकता. आता याच्यामध्ये मी गरम पाणीच घातलेलं आहे, त्यामुळे डाळ जी आहे ती दांडरत नाही. त्याच्यामुळे आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. थोडंसं पहिलं पाणी होतं आणि नंतर कोमट पाणी हे झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं तेल घातलेलं आहे आणि आता आपण ही कुकरला शिजवून घेणार आहे. हाय फ्लेमवरती एक शिट्टी आणि लो फ्लेमवरती एक, अशा दोन शिट्ट्यामध्ये आपली डाळ छान अशी शिजते. आता तोपर्यंत आपण पीठ मळणार आहोत. तर दोन वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडीशी आपण हळद घालणार आहोत. आणि हे सर्व आता हाताने एकत्र करून घेऊया आणि त्यानंतर आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. तर अगदी दोन मिनिटांमध्ये आपण हे पीठ भिजवणार आहोत. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला अगदी हे पीठ फक्त ओलं करून घ्यायचं आहे. एक ट्रिक वापरणार आहोत जेणेकरून आपलं पीठ जे आहे ते अगदी सहज छान असं मऊ तयार होतं. आता या ठिकाणी पीठ भिजवून झालेलं आहे. त्यानंतर आपण थोडंसं याच्यावरती तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकून हलक्या हाताने पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे पीठ जे आहे ते आपण एक बाउल घेतलेला आहे, त्या बाउलमध्ये ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. साधारणतः पीठ बुडेल इथपर्यंत पाणी ठेवायचं आहे आणि आता हे पीठ आपण भिजण्यासाठी झाकून बाजूला ठेवूया, जोपर्यंत आपलं पुरण तयार होत नाही तोपर्यंत. या ठिकाणी कुकरची हवासुद्धा पूर्ण गेलेली आहे. आपली डाळ जी आहे ती छान शिजलेली आहे. आता या डाळीतील जे पाणी आहे त्याला आपण येळवणी म्हणतो, ते आपण वेगळं करण्यासाठी ही डाळ पुरणाची जी चाळणी असते त्याच्यामध्ये ओतलेली आहे, जेणेकरून येळवणी लगेच सेपरेट होतं आणि डाळीतील पाणी जे आहे ते पूर्ण निथळल्या जातं. आता हे येळवणी जे आहे त्याची आपण आमटी करणार आहोत. तर पाहू शकता डाळ जी आहे ती अगदी आपली मऊ अशी मस्त शिजलेली आहे. आता हे येळवणी आपलं शिल्लक राहिलेलं आहे. डाळीतील पाणी पूर्णपणे नितळल्यानंतर आता येळवणी आपण बाजूला काढून घेणार आहोत. कुकरच्या डब्यामध्ये मी काढून ठेवलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही डाळ जी आहे ती लगेच बारीक करून घेणार आहोत आपण. चाळणीच्या सहाय्याने आपल्याला लगेच ते बारीक करायचे आहे. एखादा ग्लास किंवा अशा पद्धतीने तुम्ही काहीही वापरू शकता. आणि डाळ थोडी असल्यामुळे मी एकदमच सगळी चाळणीमध्ये ठेवलेली आहे. जर जास्त असेल तर तुम्ही थोडी थोडी करूनही बारीक करू शकता.
अगोदरच बारीक केल्यामुळे आपली पटकन डाळ बारीक होते आणि गरम असतानाच आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. आता सर्व डाळ या ठिकाणी मी वाटून घेतलेली आहे. पाहू शकता या ठिकाणी सर्व आपलं पुरण जे आहे ते मस्त वाटून तयार आहे. आता आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण याच्यामध्ये आता गूळ घालायचा आहे. तर गुळाचं प्रमाण आपण जेवढी डाळ घेतली आहे तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचं आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. आता याच्याऐवजी थोडासा गूळ कमी करून तुम्ही साखरसुद्धा ॲड करू शकता. आता आपण हे गॅसवरती ठेवूया आणि छान असं आपल्याला पुरण परतवून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. गूळ वितळल्यानंतर थोडीशी फ्लेम वाढवू शकता आणि सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे पुरण जे आहे ते खाली चिटकत नाही किंवा करपत नाही. तर पाहू शकता दोन मिनिटानंतर डाळमध्ये गूळ जो आहे तो पूर्णपणे वितळलेला आहे. पुरण आता आणखी दोन मिनिटं गेल्यानंतर पुरण घट्टसर झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी अगदी एक चिमूटभर मीठ घातलेलं आहे. मिठामुळे गोड पदार्थाला चव छान येते असं म्हणतात, म्हणून थोडंसं घातलेलं आहे. सतत हलवत राहायचं आहे. आता गॅसची फ्लेम ही लो करायची आहे. तर पाहू शकता आता आपण अशा पद्धतीने भातवडी ठेवली तर ती आपली पडत आहे, म्हणजे आपलं पुरण जे आहे ते आणखी तयार झालेलं नाही. आणखी आपण दोन मिनटं परतून घेतलं आणि त्यानंतर पाहू शकता छान अशी उभी राहते, म्हणजे आपलं पुरण जे आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये सुंठ, बडीशेप आणि विलायचीची पावडर घालणार आहोत. यामुळे पुरणपोळीला खूप छान अशी चव येते. आता हे छान असं आपण एकत्र करून घेऊया मस्त असं. त्यामुळे शेवटी घालायचं आहे, म्हणजे याचा जो फ्लेवर आहे तो पुरणपोळीमध्ये छान टिकून राहतो. आता गॅससुद्धा बंद केलेला आहे आणि हे पुरण जे आहे ते आपण थंड होऊ देऊया. तोपर्यंत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ जे आहे ते छान असं पाण्यामध्ये भिजलेलं आहे, पातळसुद्धा होत नाही आणि आतपर्यंत छान असं मऊ भिजल्या जातं. म्हणजे अगदी दोन मिनिटांमध्ये आपलं पीठ मळून तयार होतं. खूप वेळ आपल्याला पीठ मळायची गरज पडत नाही, त्यामुळे आपल्याला ते पीठ पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. आता हलक्या हाताने आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. तर आपण थोडासा तेलाचा वापर करणार आहोत. तेलाचा वापर केल्यामुळे पुरणपोळ्या ज्या आहेत त्या फुटत नाहीत, अगदी छान अशा तयार होतात आणि मऊसुद्धा राहतात. त्यासाठी आपल्याला थोडं थोडं तेल करायचं आहे. ते तेल ह्या पिठामध्ये शोषून घेतलं, पूर्ण आटलं की नंतर आपल्याला आणखी तेल घ्यायचं आहे आणि मस्त असं हे अगदी मऊ लुसलुशीत पीठ आपल्याला मळायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे पीठ मस्त असं मळून घ्यायचं आहे. अगदी सोपं आहे, खूप वेळ पीठ मळण्याची आपल्याला गरज पडत नाही. अगदी दोन मिनिटांमध्ये आपलं हे पीठ जे आहे ते तयार होतं पुरणपोळीसाठी आणि अगदी छान मऊ अशा पुरणपोळ्यापासून तयार होतात. तर या ठिकाणी आपलं पीठ मळून झालेलं आहे.
आता आपण हे पीठ बाजूला ठेवूया. म्हणजेच आता आपल्याला पुरणपोळ्या बनवायच्या आहेत. तोपर्यंत आपलं पुरणसुद्धा थंड झालेलं आहे. हे पुरणसुद्धा थोडंसं हलक्या हाताने आपण एकत्र करून घेऊयात. आता आपले पुरणपोळीसाठी लागणारे सर्व तयार झालेलं आहे. आता आपण पुरणपोळी बनवायला घेऊया. तर त्यासाठी आपल्याला पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि हातावरती मस्त अगोदर मऊ करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण मऊ तर पीठ मळले तरीसुद्धा आपल्याला त्याला हातावरती छान असं एकदा चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने एक पारी करायची आहे आणि त्याच्यामध्ये खूप जास्त म्हणजे बसेल तेवढं आपल्याला सारण किंवा पुरण जे आहे ते भरायचं आहे. भरपूर पुरण भरायचं आहे. छान मस्त आपल्याला पुरणपोळी भरपूर पुरण असलेली करणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा उंडा जो आहे तो करून घ्यायचा आहे. जास्तीची कणिक म्हणजे खूप सारी कणिक काढून घ्यायची नाही, तर त्या ठिकाणी पातळ होतं आणि आपली पुरणपोळी फुटते. त्यामुळे थोडंसं अगदी जे पीठ आहे ते मी काढून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला उंडा करायचा आहे. म्हणजे अगदी एकसारखं सगळीकडे पुरण जे आहे ते पसरल्या जातं. आता आपण ही पुरणपोळी लाटून घेणार आहोत. छान अशी मस्त अगदी हलक्या हाताने आपल्याला पुरणपोळी लाटायची आहे, कारण आपलं पीठही छान भिजलेलं आहे आणि पुरणही अगदी छान परफेक्ट असं तयार झालेलं आहे. त्यामुळे आणि पुरणपोळी लाटताना आपल्याला फक्त कडेने लाटायची आहे, मध्यभागी लाटायची नाही. म्हणजे कडेपर्यंत छान अशी पोळी जी आहे ती फुगल्या जाते आणि कडा ज्या आहेत त्या जाड होत नाहीत किंवा निब्बर राहत नाहीत. तर आपली या ठिकाणी पोळी जी आहे ती लाटून झालेली आहे. तवासुद्धा तापलेला आहे, त्याच्यावरती आपण पोळी टाकलेली आहे. तर पुरणपोळी ही खूप मऊ असते, त्यामुळे आपल्याला उलटताना लगेच उलटणं पुरणपोळीला लावायचं नाही, तर पुरणपोळी लगेच फुटते. तर आपल्याला सुरुवातीला हातानेच ही पुरणपोळी जी आहे ती उलटवायची आहे. तर या ठिकाणी हलकेसे पुरणपोळीला बबल्स किंवा पुरणपोळी फुगायला लागलेली आहे. त्यानंतर आपण हिला तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही काही लावू शकता, ते लावून घ्यायचं आहे. आणि मस्त अशी पुरणपोळी भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची आहे. लो फ्लेमवरती जर भाजली तर पुरणपोळी वातडल्यासारखी होते, त्यामुळे आपल्याला हाय फ्लेमवरच पुरणपोळी भाजायची आहे. आणि पाहू शकता या ठिकाणी पुरणपोळी छान अशी फुगलेली आहे. अगदी मस्त अशी आपली पुरणपोळी मऊ लुसलुशीत या ठिकाणी तयार झालेली आहे. आता दोन्ही बाजूने छान अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे, खूप जास्तसुद्धा भाजायची नाही. आता अशाच पद्धतीने आपण दुसरीसुद्धा पुरणपोळी लाटलेली होती आणि ते सुद्धा पाहू शकता मस्त अशी फुगलेली आहे. आणि फुगल्यानंतर मी याला तेल लावलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. आणि छान अशी आपण ही सुद्धा भाजून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने मी सर्व पुरणपोळ्या करून घेतलेल्या आहेत. आपण जेवढं प्रमाण घेतलं त्याच्यामध्ये साधारणतः मीडियम साईजच्या सात ते आठ पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत.
मस्त अशा अगदी मऊ लुसलुशीत तयार होतात. तुम्ही ते आमटीसोबत, दुधासोबत किंवा तुपासोबत तुम्हाला जशी आवडते त्या पद्धतीने खाऊ शकता. अगदी मऊ अशी गोड आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि थोडा जरी युजफुल वाटला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, मैत्रिणींमध्ये शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचसोबत बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.